परभणी शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्याच्या नंतर परभणीमध्ये मोठी दंगल उसळली होती. अकरा डिसेंबर रोजी पुकारण्यात आलेल्या बंदच्या दरम्यान दगडफेकीची घटना घडली होती. या प्रकरणामध्ये परभणीतल्या नवा मोंढा पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर ताब्यात असलेल्या आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली होती. तर न्यायालयीन कोठडीतील एका आरोपीचा आज पंधरा डिसेंबर रोजी सकाळी सात वाजेच्या सुमाराला मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या आरोपीला जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आलं असता त्याला मयत घोषित करण्यात आलं. या घटनेनंतर जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये बघ्यांची मोठी गर्दी झालेली दिसून आली. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी, वय पस्तीस वर्षे, राहणार शंकरनगर असं त्याचं नाव असून तो मूळचा पुण्यातील रहिवासी असल्याचं सांगण्यात आलंय. या युवकावर अकरा डिसेंबरला नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. सध्या हा युवक कारागृहामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये होता. या युवकाला रविवारी सकाळी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आणि त्याचा ई सी जी काढला असता त्याला मयत घोषित करण्यात आलं. या घटनेची माहिती कळताच मोठ्या संख्येनं भीम अनुयायी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल झाले. पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील लावण्यात आला. तर या घटनेची माहिती कळताच सकाळी आठ वाजेच्या सुमारापासून परभणीतील सर्व बस सेवा बंद करण्यात आली. त्यानंतर लगोलग बाजारपेठ देखील बंद करण्यात आली. नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयाला भेट दिली. तर रुग्णालयात जमा झालेले लोकप्रतिनिधी, समाजबांधव यांच्याशी पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संवाद साधला आहे. दरम्यान या युवकाच्या मृत्यूची उच्चस्तरीय चौकशी होणं आवश्यक असून त्याचा मृत्यू संशयास्पद आहे. त्याची फॉरेन्सिक तपासणी करून त्याचं इन कॅमेरा शवविच्छेदन करावं अशी मागणी लोकनेते विजय वाकोडे यांनी केलेली आहे. दरम्यान त्या युवकाचं शवविच्छेदन इन कॅमेरा करण्यास प्रशासनानं सहमती दर्शवली असल्याची माहिती मिळते आहे. एकंदरच सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूमुळं पुन्हा एकदा परभणीमध्ये तणाव निर्माण झाला आहे. तर या दंगल प्रकरणात सोमनाथ सूर्यवंशी हा शहीद झाला असल्याच्या प्रतिक्रिया समाज माध्यमांवर फिरत होत्या.